कलम एकशे बहात्तर हा सुद्धा नवीन आलेला आहे. कलम एकशे बहात्तर B N S S, a person bound to conform lawful directions of police. तर मित्रांनो, कलम एकशे बहात्तर हा देखील नवीन आलेला आहे, म्हणजे की यामध्ये थोड्या पोलिसांना पॉवर दिलेले आहेत. पोलीस जर लॉफुल डायरेक्शन्स आपल्याला देत असतील तर ते आपण ते मान्य करणं, ते डायरेक्शन्स पाळणं हे आपल्यावर मॅन्डेटरी आहे, बंधनकारक आहे. जर अशा प्रकारचे कायदेशीर लॉफुल डायरेक्शन्स पोलीस अधिकारी यांनी देऊन सुद्धा जर आपण ते टाळाटाळ करत असाल, आपण त्याचे पालन करत नसाल, तर पोलिसांना यामध्ये इथं अटकेचे अधिकार दिलेले आहेत. कुठलंही कारण न देता पोलीस या कलम एकशे बहात्तर बी एन एस एस प्रमाणे आपल्याला अटक करू शकतात, चोवीस तास ते कस्टडीत ठेवू शकतात आणि त्यानंतर कोर्टासमोर हजर देखील करू शकतात. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांनी विशेष काळजी घ्यायची की कलम एकशे बहात्तरनुसार पोलिसांना काही विशेष अधिकार दिलेले आहेत. जर लॉफुल डायरेक्शन्स, कायदेशीर एखाद्या निर्देशांचे तुम्ही पालन करत नसताल, एखाद्या ठिकाणी थांबवू नका म्हटलं असता किंवा एखाद्या ठिकाणी जमा जमाव जमवू नका असं सांगितलेलं असताना देखील तुम्ही तिथंच थांबत असता किंवा अनेक उदाहरणं आहेत यामध्ये. तर एकशे बहात्तर बी एन एस.